नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, नेहमी नेहमी आपण एखाद्या व्यक्तीवर टीका करतो, पण कधी त्यांनी खरोखरच चांगलं काम केलं असेल आणि कौतुकास्पद काम केलं असेल तर त्याची पाठ सुद्धा थोपटली पाहिजे, नाहीतर आपण आजवर केलेल्या टीकेला काडीचाही अर्थ नाही असं मी मानतो. मला आठवतं, आता मी ब्लॉग काय ते व्हिडिओ करतो, पण मी ब्लॉग लिहायचो तेव्हा मी आजच्यासारखीच जितेंद्र आव्हाड यांच्यावर भरपूर सडकून टीका केलेली आहे, कधी फारसं कौतुक केलेलं नाही. पण एक प्रसंग मला आठवतो, ठाण्यातला, आणि तो साधारण 7-8 वर्षापूर्वीचा कधीतरी आहे. कुठल्या तरी एका मुलीची ठाण्यामध्ये छेड काढली गेली होती आणि ती छेड काढणारा जो होता त्याला आव्हाडांनी आपले सहकारी पाठवून उचलून आपल्या घरी आणला होता निवासस्थानी आणि त्याला जाब विचारला होता आणि जाब विचारून थांबले नाही. आव्हाडांनी ज्या मुलीची छेड काढली गेली होती तिलाही बोलवून घेतलं होतं आणि तिला सांगितलं होतं आता ह्याला जोड्याने मार. या प्रकारे गुंडाला जर नामोहरम केला नाही तर ती प्रवृत्ती बोकाळत जाते आणि हे माझ्या मते आव्हाडांनी केलेलं चांगलं काम होतं. तर मी सगळ्या मीडियामध्ये आव्हाडांची गुंडगिरी वगैरे अशा बातम्या झळकल्या तेव्हा मी आव्हाडांच्या त्या कृतीचं समर्थन केलं होतं. दिसायला कायदा त्यांनी हातात घेतला होता, पण कोर्टात जा, कधी 2 वर्षांनी काहीतरी होईल, तोपर्यंत हा गुंड मवाली पोरगा बोकाळत जातो, त्याला वेळच्या वेळी आवर घालणं आवश्यक होतं आणि ते काम मला नावडता असलेल्या जितेंद्र आव्हाडांनी केलं तरी त्याचं कौतुक करणं हे मला कर्तव्य वाटलं होतं. आणि आज सुद्धा मी असाच ज्यांच्यावर सातत्याने टीका करतो अशा बारामतीच्या लोकसभा सदस्य खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या कौतुकाचा व्हिडिओ मी करतोय. आता तुम्हाला अजब वाटेल, असं सुप्रियाताईंनी काय केलंय की ज्याचं कौतुक करावं असं मला वाटलं. माझं एक म्हणणं असं नेहमी, जो कोणी आपल्या ज्ञानात भर घालेल त्याचे आभार मानले पाहिजे. ते आपल्याकडे एक उक्ती आहे ना, जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण, गुरु सियाले अपारपण जगसंपूर्ण गुरु दिसे. तसं ज्याच्याकडून ज्याच्याकडून शिकता येईल त्याच्याकडून मी शिकत असतो. आणि वरकरणी अनेक गोष्टी आपल्याला हास्यास्पद वाटत असल्या तरी त्या अर्थपूर्ण असू शकतात. आपल्याकडे त्यातला अर्थ शोधण्याची इच्छा असली पाहिजे. आणि त्यामुळे जाता जाता कोणी आपल्याला ज्ञानदान केलं असेल तर मी त्याचा शोध घेत असतो. आजकालच्या ज्ञानी लोकांमध्ये इतकी उथळ उथळ माणसं आलेली आहेत की अखंड खळखळाट चालू असतो. रोहित पवार रोजच्या रोज ज्ञान पाजळत असतात. असो, सुप्रियाताईंचा विषय एवढ्यासाठी आहे की काल परवा राहुल गांधी यांच्या दिल्लीतल्या विरोधी नेता निवासस्थानी जो एक सोहळा झाला, त्या सोहळ्याच्या निमित्ताने जे काही फोटो पब्लिश झाले किंवा रादर मला वाटते शिंदे गटाचे खासदार ठाण्याचे नरेश म्हस्के यांनी सोशल मीडियावर जो तिथल्या गर्दीचा एक फोटो टाकला, त्यातून बवाल झाला, डिबेट सुरू झाली, चर्चा सुरू झाली. अगदी शिंदे गटाच्या प्रवक्त्यांनी आणि काय त्या नेत्यांनी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी जाऊन आंदोलन वगैरे केलं, कारण उद्धव ठाकरे यांचा अपमान झाला. गांधी कुटुंबाच्या निवासस्थानी बाळासाहेबांच्या मुलाचा अवमान झाला, बाळासाहेबांच्या वारसाचा अवमान झाला. तरी उबाठा शिवसेनेत अगदी चिडीचूप सगळे असताना शिंदे गटातल्या लोकांनी मात्र तो विषय डोक्यावर घेतला. आता अपमान झाला म्हणजे काय, तर त्यांना म्हणे मागच्या रांगेत बसवलं होतं आणि मग उलट सुलट चर्चा झाली. चौथ्या रांगेत मान सन्मान असतो की पहिल्या रांगेत मान सन्मान असतो, चर्चा खूप आपण ऐकलेल्या आहेत. आता त्या मी पण त्याच्यावर एक व्हिडिओ केलाय, कारण त्यामुळे आत्ता त्या कुठच्या रांगेचा सन्मान किती असतो वगैरे हे बोलण्याची गरज नाही. पण यात सुप्रियाताईंनी जे काय नवं ज्ञान दिलेलं आहे मलाही माहित नव्हतं. म्हणजे सुप्रियाताईंपेक्षा वयाने मी मोठा आहे, वयाने मी मोठा आहे. आणि माझ्या ह्या व्हिडिओमध्ये किंवा बोलण्यामध्ये, विश्लेषणामध्ये अनेकदा तुम्हाला माहिती आहे जुने जुने क्रिकेटच्या घटनांचे संदर्भ येतात, वेगवेगळ्या गाजलेल्या चित्रपटातले संवाद किंवा गाणी किंवा प्रसंग, या सुद्धा गोष्टींचा मी उल्लेख करतो. त्यामुळे मी सिनेमा बघतो हे नव्याने सांगायला नको. पण सुप्रियाताईंनी माझ्या ज्ञानात भर अशी घातली की कॉलेजच्या वयापासून दांडी मारून सिनेमा बघितलेला माझ्यासारखा माणूस सुद्धा बहुधा सिनेमा बघितलेला नाही, असा शोध सुप्रियाताईंनी लावला. तर सुप्रियाताईंनी एवढं मोठं संशोधन केलं आणि माझ्या ज्ञानात भर घातली की अरे तू तर कधी सिनेमा बघितलेला नाहीस, आणि बघितला असेल तर थिएटरमध्ये जाऊन बघितलेला नाहीस.
खाडकन मी शुद्धीत आलो की अरे, आयुष्यात शेकडोनी सिनेमे बघितले, थिएटरमध्ये जाऊन बघितले, पण आपण जे सिनेमा बघितले, जिथे बघितले ते थिएटरच नव्हतं, हे मला सुप्रियाताईंमुळे माझ्या ज्ञानात भर पडली. शेवटच्या रांगेत बसलेले उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत वगैरे हे शेवटच्या रांगेत का बसले? तर जेव्हा सिनेमा लागतो किंवा सिनेमा बघायला जातो आपण, तेव्हा सगळ्यात महत्वाची असते, महागडी असते ती शेवटची रांग असते. बाल्कनीत बसणं किंवा शेवटच्या रांगेत बसणं हे मानाचं असतं. बाकी फडतूस लोक पुढच्या रांगेत, पहिल्या रांगेत बसतात, हे सुप्रियाताईंनी सांगितलं. आणि आम्ही फडतूस होतो, आम्ही आपलं पुढच्या रांगेत कमीत कमी पैशाचं तिकीट घेऊन सिनेमा बघितले, ते पहिल्या 4-5 रांगेतच बघितलेले. आणि त्यांनी जो काय खुलासा, कुठल्या रांगेत कोण बसले होते आणि उद्धव ठाकरे शेवटच्या रांगेत काय बसले होते याचा जो खुलासा सुप्रियाताईंनी केला, त्यामुळे माझ्या ज्ञानात थिएटरविषयी भर पडली. पण त्याच वेळेला आता तुम्ही म्हणाल मी उपहासाने बोलतो, मी उपहासाने बोलत नाहीये, मी ज्ञानात भर पडण्याविषयी बोलतोय. मी सुद्धा पुढे किंवा मागे कुठेही बसून सिनेमा बघितलेत आणि कुठच्या रांगेतचं तिकीट किती असायचं हे पण मला आठवतं. पण त्याविषयी सुप्रियाताईंनी जे काय सांगितलं त्याविषयी दुमत असायचं काही कारण नाही. मग ज्ञान कुठचं मिळालं, माझं ज्ञानवर्धन सुप्रियाताईंनी कसं केलं हा प्रश्न तुमच्या डोक्यात पडला असेल, आला असेल, त्याचं उत्तर देणं भाग आहे. आणि ते उत्तर असं आहे की मी किंवा बहुतांश पत्रकार किंवा जे कोणी चर्चा याच्यावर करत होते किंवा आरोप करत होते, खुलासे करत होते, या सगळ्यांचा असा एक भ्रम होता की राहुल गांधी निवडणूक आयोगाच्या वोट चोरी, निवडणूक घोटाळा याविषयी पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन देत होते आणि त्यासाठी ही सगळी इंडी अलायन्सच्या वेगवेगळ्या पक्षांचे नेते मंडळी त्यांच्या निवासस्थानी जमली होती, मिळेल त्या खुर्च्या घेऊन बसली होती. हे तुमचं माझं ज्ञान आहे. पण सुप्रियाताईंनी असा खुलासा केला की राहुल गांधींनी मुळात असला कुठला घोटाळाच दाखवलेला नाही. राहुल गांधींनी जे काय दाखवलं आणि उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या सकट सगळ्या इंडिया अलायन्सच्या नेत्यांनी मिळेल त्या खुर्च्यांमध्ये, मिळेल त्या रांगेत बसून बघितलं, तो सिनेमा होता.
तो सिनेमा होता. किती आपण बेअक्कल आहोत बघा. सुप्रियाताई पण अर्थात तिथे असणार आणि सुप्रियाताईंनी सुद्धा ते बघितलं असणार, कारण सुप्रियाताई तिथे गेल्या याचा पुरावा एका अत्यंत शोधक पत्रकाराने व्यासपीठावर नाही पण मुक्तपीठावर दाखवला. वेगवेगळ्या अँगलने त्या घटनेचे फोटो या यूट्यूब चॅनेलवर, मुक्तपीठ नावाच्या यूट्यूब चॅनेलवर एका ज्येष्ठ संपादक पत्रकाराने दाखवलं आणि त्यात कुठचा अपमान कसा नाही हे समजवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यासाठी फक्त त्या रांगा तिथे बसलेले नेते वेगवेगळ्या पक्षाचे एवढंच दाखवलं नाही, सुप्रियाताईंनी जे सांगितलं त्याला अर्थ आणि आशय मिळवून देण्याचं काम या मुक्तपीठ नावाच्या यूट्यूब चॅनेलवर करण्यात आलंय त्या संपादकाकडून. कारण बाकीचे सगळे फोटो आले होते, जिथे जिथे मी बघितले ते सगळे बसलेल्या रांगेतले होते किंवा राहुल गांधी काय दाखवतात पाठमोरे पुढच्या बाजूने वगैरे वगैरे, पण त्या पंडॉलच्या पलीकडे फोटो मला दिसलेले नव्हते. पण या संपादकांनी आपल्या मुक्तपीठ नावाच्या व्यासपीठावर इतर फोटो दाखवले आणि त्यामुळे सुप्रियाताई जे म्हणतात की सिनेमा बघायला शेवटच्या रांगेत बसतात, त्या त्यांच्या जे काय प्रतिपादन आहे त्याला या मुक्तपीठामुळे वजन मिळालेलं आहे. कारण सिनेमाला आपण जातो तेव्हा तुम्हाला माहिती आहे की थिएटरच्या त्या गेटवर आपल्याकडे तिकीट आहे का नाही तपासतात. मग आपण सिनेमाच्या हॉलमध्ये जाऊन बसतो जिथे खुर्च्या असतात, आसनं असतात, तिथे परत एकदा जो डोर किपर असतो तो डोर किपर आपलं तिकीट बघतो आणि बॅटरी मारून आपल्याला रांग दाखवतो आणि मग आपण जाऊन बसतो. तेव्हा जिथे सिनेमा असतो तिथे डोर किपर असतो. आणि या मुक्तपीठ यूट्यूबने आपल्याला त्या जिथे सुप्रियाताईंनी सादर केलेला आणि राहुल गांधींनी बनवलेला, प्रदर्शित केलेला जो सिनेमा बघायला उद्धव ठाकरे गेलेले होते ते थिएटर होतं, याचा सगळ्यात मोठा पुरावा दिलाय की डोर किपर म्हणून साक्षात सुप्रियाताई, प्रियंका वड्रा आणि सोनिया गांधी डोर किपर म्हणून काम करत होत्या. येणाऱ्या प्रत्येक प्रेक्षक त्याचं तिकीट आहे की नाही, त्याला कुठच्या खुर्चीत बसवायचंय, त्याच्या तिकिटावरचा नंबर काय आहे, हे थिएटरच्या आत घेण्याचं काम डोर किपर म्हणून साक्षात सोनिया गांधी आणि प्रियंका वड्रा करत होते.
हे या फोटोतून त्या मुक्तपीठमध्ये दाखवण्यात आलं. म्हणून मला कळलं की सुप्रियाताई 100% बरोबर सांगतायत की उद्धव ठाकरे हे सिनेमाला गेले होते. आता सिनेमाला जाणं म्हणजे काय असतं? आजकाल तर लोक फारसं सिनेमाला जात नाहीत, रविवारी वगैरे वगैरे तिकीट महाग आहेत, त्यामुळे लोक जातात तेव्हा सहकुटुंब सहपरिवार जातात. आता तो सिनेमालाच राहुल गांधी गेले, काय ते उद्धव ठाकरे गेले होते, याचा हा एक पुरावा आहे की तिथे रश्मी ठाकरे यांचं सुद्धा सोनिया गांधी, प्रियांका वाड्रा वगैरे स्वागत करताना दिसलं. सुप्रियाताईंचं स्वागत सुद्धा त्यापैकीच कुठचा तरी एक डोर किपर करत होता. इथे सुप्रियाताईंनी ज्ञानात भर घातली की राहुल गांधी यांनी जे काय केलं होतं त्याला पुरावे देणं, पत्रकार परिषद घेणं, ॲटम बॉम्ब फेकणं नाही, त्याला सिनेमा म्हणतात. आणि सिनेमा आला की तुम्हाला माहिती आहे आजकालचे सिनेमा हे कथेला वगैरे किंमत नसते, त्याच्यामध्ये आयटेम गर्ल असते, आयटेम सॉन्ग असतं. आता राहुल गांधींना शब्दांच्या उच्चारात अडचण आहे, त्यांना विश्वेश्वरय्या वगैरे शब्द बोलायला अडचण येते, कठीणाई सारखा शब्द सुद्धा ते कठीणाईने उच्चारतात. आणि त्यामुळे राहुल गांधी जे काय करायला निघालेले होते तो सिनेमा होता, याविषयी सगळे मूर्ख लोक चुकलेले होते. राहुल गांधींनी पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनने सिनेमा बनवला होता जो सुप्रियाताईंच्या शोधक नजरेने बरोबर शोधून काढला. आणि उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार सिनेमा बघायला गेले होते, त्यातला ॲटम बॉम्ब हा शब्द जो सतत वापरला गेला, निवडणूक आयोगावर राहुल गांधी ॲटम बॉम्ब फेकणार, ऐसा बॉम्ब फेकूंगा वगैरे वगैरे. ते जाऊन दे, ॲक्शन आपल्याला तेवढी ऍक्टिंग जमत नाही. राहुल गांधी हे अमिताभ बच्चन पण गडबडून जाईल इतकं सुंदर ऍक्टिंग करतात. तर राहुल गांधी ॲटम बॉम्ब फेकणार नव्हते, आयटेम सॉन्ग प्रस्थापित करणार होते, प्रदर्शित करणार होते. आणि ते आयटेम सॉन्ग हे कुठे कुठे लखनौ, मुंबई, बंगलोर असं नाचत होतं ते. दिल्ली से काय ते पुणा से गई दिल्ली, दिल्ली से गई पटना वगैरे आठवतं ना, ते सुद्धा आयटेम सॉन्ग होतं. आठवतं, कुठच्या सिनेमातलं तर मला आठवत नाही, पण असं गाणं होतं, मुंबई से गई पुना, पुना से गई पटना, पटना से काय ते दिल्ली, दिल्ली से गई पटना, फिर पण मेला सजना वगैरे वगैरे, आयटेम सॉन्ग होतं ना. तसं राहुल गांधींनी आदित्य नावाचा कोण श्रीवास्तव वगैरे कोण आहे त्याचं आयटेम सॉन्ग सादर केलं. बघा हा कसा या निवडणुकीत लखनौला मतदान करतो, पुढच्या निवडणुकीत मुंबईला मतदान करतो, मग जाऊन बंगलोरला मतदान करतो, आयटेम सॉन्ग.
आता हे आयटेम बॉम्ब नव्हता तर आयटेम सॉन्ग होतं, हे आपल्याला कळलंच नसतं आणि कोणालाच कळलेलं नाही. मी पण सुप्रियाताईंना जितका समजून घेण्याचा प्रयत्न केला त्यामुळे माझ्या टाळक्यात प्रकाश पडला की राहुल गांधींनी आपल्या सरकारी निवासस्थानाची तिथे आहे ते निवासस्थानी एक पंडाल बांधला आणि त्याचंच थिएटर करून एक सिनेमा सादर केला आणि त्याच्यामध्ये हे जे काय वोट चोरी वगैरे आहे ते आयटेम सॉन्ग होतं. आणि बरोबर आहे, इतका दुर्मिळ सिनेमा असेल तर उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार दिल्लीला सिनेमा बघायला गेले असतील तर नवल नाही, कारण हा सिनेमा जर मुंबईला लागणार नसेल तर आपल्या लाडक्या कुटुंबियांसाठी उद्धव ठाकरेंनी दिल्लीत जाणं आवश्यक होतं. आणि उद्धव ठाकरे यांच्यासारखा मातब्बर माणूस मुंबईहून दिल्लीपर्यंत आला असेल तर त्याच्यासाठी सन्मानाच्या जागाच राखीव ठेवल्या पाहिजेत. म्हणूनच शेवटच्या रांगेमध्ये उद्धव ठाकरेंना बसवण्यात आलं, ही सगळ्यात मोठी सन्मानाची गोष्ट आहे. पुढच्या रांगेत काय कोणीही कचरा बसतो, मल्लिकार्जुन खरगेंपासून जयराम रमेश पासून बसले असतील ना पुढे, तो काय घरचाच कचरा होता. सन्मानाच्या माणसांना शेवटच्या रांगेत बसवतात सिनेमामध्ये, सिनेमा थिएटरमध्ये. त्यामुळे याच्यावर ज्यांनी मागच्या रांगेत म्हणजे अपमान, हे लोक बहुतेक सिनेमाला कधी गेलेले नाहीत, सिनेमा त्यांनी थिएटरमध्ये बघितलेला नसावा असं सुप्रियाताई म्हणाल्या. बोलल्यात ना का नाही बोलल्या? त्याचा अर्थ जे काय दाखवलं ते पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन, घोटाळा, शोध, तपास वगैरे वगैरे काही नाही. तो एक सिनेमा होता, तो मनोरंजक विषय होता, एंटरटेनमेंट. मनोरंजनासाठी राहुल गांधी जे जे काय करतात त्याचा एक भाग म्हणून हा पॉवर पॉइंट सिनेमा सादर केला राहुल गांधींनी. सुप्रियाताईंनी हा खुलासा केला नसता तर आमची 50 वर्षाची पत्रकारिता मातीमोल झाली असती मित्रांनो. म्हणून समोरचा माणूस किती आपल्याला वाटेल खुळ्यासारखं बोलतोय तरी गंभीरपणे घ्या, त्यामध्ये काही आशय आहे का, अर्थपूर्णता आहे का हे शोधण्याचा प्रयत्न करावा. तो सिनेमा नसता तर शरद पवार निमूटपणे तिथे बसले असते, सांगा मला. शरद पवार पण तिसऱ्या रांगेत वगैरे बसले होते ना. सन्मानाची जागा मागची रांग होती, जिथे संजय राऊत वगैरे महाविकास आघाडीचे जनक लोक किती मूर्ख असतात ना मित्रांनो, आपण मूर्ख असतो. समोरून माणसं इतकं ज्ञानाचे म्हणजे धोधो महापूर वाहत असतात. रोहित पवार पासून सुप्रिया ताईंपर्यंत इतके ज्ञानाचे लोंढे येतात आणि आपण कोरडे पाषाण. अंगावरून यांचे लोंढे वाहून जात आहेत रोजच्या रोज आणि आपल्याला थांग पत्ता लागत नाही. आपण नको त्या भलत्या गोष्टीवर चर्चा करतो. बोट चोरी झाली आहे का, तिकडे SIR बरोबर चाललंय की नाही, EVM मध्ये गडबड आहे, काय काय करतो आपण. अरे सोडून द्या ह्या सगळ्या गोष्टी. रोजच्या रोज सुप्रियाताई आज काय बोलल्या शोधा, रोहित पवार काय बोलले शोधा. शहाणेवाल शहाणेवाल. थँक्यू सुप्रियाताई. राहुल गांधींनी दाखवला तो सिनेमा होता हे पहिल्यांदा कळलं. आणि जे कोणी पहिल्या रांगेत तिथे बसलेली माणसं होती ती अत्यंत फडतूस होती, काँग्रेसच्या घरातला कचरा होता. हे तुम्ही बोलला नसता तर कदाचित आम्हाला कधीही कळलं नसतं. त्यामुळे सुप्रियाताई तुमचे मनपूर्वक आभार. आमच्या ज्ञानात अशीच भर घालत राहा. थांबतो मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.